Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमामधनं जिल्ह्यामध्ये मोफत साखर वाटप करण्यात आली होती. या साखरेपासनं लाडू बनवून बावीस जानेवारी रोजी सर्वांनी प्रभू श्रीरामांना प्रसाद म्हणून ते अर्पण करावेत असं आवाहन त्यांनी जिल्ह्यामधील समस्त नागरिकांना केलं होतं. अहमदनगर जिल्ह्यामधील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू स्वतः खासदार सुजय विखे यांनी अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांना अर्पण केले आहेत. माता भगिनींनी इतक्या आपुलकीनं बनवलेल्या हा लाडूंचा प्रसाद प्रभू श्रीरामांच्या पुढे ठेवण्यासाठी अयोध्येमध्ये येण्याचं भाग्य मला लाभलं, याचा विशेष आनंद होतोय. माझ्या जीवनामधील हा एक अविस्मरणीय असा सुंदर क्षण आहे असं मी समजतो, असं मत खासदार सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केलंय. आपण स्वतःच्या हातानं बनवलेले लाडू नैवेद्य म्हणून अयोध्या येथील प्रभू श्रीरामांना अर्पण झाले आहेत. याबाबत अनेक महिलांनी आनंद व्यक्त करून खासदार सुजय विखे पाटील यांचे आभार मानले आहेत.
आज अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला मला वाटतं अविस्मरणीय क्षण म्हणून मी हा समजतो. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी असलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी इथं यायचं भाग्य मला मिळालं. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्री रामाचरणी प्रार्थना.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.